होणार आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग मोरोक्कोच्या 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी आज रवाना होणार आहेत. ते उद्या आणि परवा मोरोक्कोच्या दौऱ्यावर असतील. भारत आणि मोरोक्कोमधील वाढत्या धोरणात्मक सहकार्याला वृद्धिंगत करण्यासाठी हा दौरा फलदायी ठरेल अशी अपेक्षा आहे. या भेटीदरम्यान राजनाथ सिंग मोरोक्कोचे राष्ट्रीय संरक्षण मंत्रीस्तरीय प्रतिनिधी अब्देलतीफ लौदी यांच्याशी संरक्षण, धोरणात्मक आणि उद्योग सहकार्य मजबूत करण्यासाठी द्विपक्षीय बैठक घेणार आहेत. तसंच औद्योगिक सहकार्याच्या संधी पडताळण्यासाठी मोरोक्कोचे उद्योग आणि व्यापार मंत्री रियाज मैझोर यांचीही ते भेट घेणार असून यावेळी संरक्षण क्षेत्रातल्या सहकार्याबाबत सामंजस्य करार होण्याची शक्यता आहे. राजनाथ सिंग या भेटीदरम्यान रबाट इथल्या भारतीय समुदायाशी देखील संवाद साधणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीनंतर भारत आणि मोरोक्कोमधले विविध क्षेत्रातल्या संबंधांना मजबूत झाले असून राजनाथ सिंग यांच्या दौऱ्यामुळे या भागीदारीला विशेषतः संरक्षण तसंच धोरणात्मक क्षेत्रात नवीन ऊर्जा मिळण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल उद्यापासून अमेरिकेच्या